श्री swamisamarth. नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ सुद्धा आषाढी एकादशी स्पेशल खूप महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मंडळी, आता लवकरच सुरू होतोय, आता आषाढ सुरू झालेला आहे आणि आता लवकरच सुरू होतोय चातुर्मास. तर आता 17 जुलै रोजीपासून चातुर्मास सुरू होतोय आणि त्या दिवशी आषाढी एकादशी असते, म्हणजे देवशयनी एकादशीच्या दिवशीपासूनच चातुर्मास सुरू होतो. असं म्हणतात की देवशयनी एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे योग निद्रेमध्ये असतात आणि त्यामुळे मग आपण आपल्या पृथ्वीतलावर जे काही शुभ कार्य असतात, जसं की लग्न, मुंज, पूजा, असे वेगवेगळे म्हणजे कुठलेही सत्यनारायण पूजा असो, लग्न असो, या गोष्टी आपण करत नाही. कारण साक्षात आपल्या लग्नामध्ये किंवा आपल्या एखाद्या शुभ कार्यामध्ये जो पालन करता आहे पृथ्वीचा, तो जर उपस्थित नसेल तर मग ते कार्य फळास जात नाही, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत नाहीत. त्यामुळे देवशयनी एकादशीपासून 4 महिने चातुर्मास असतो, तर तोपर्यंत आपण करत नाही शुभ कार्य आणि त्यानंतर मग तुळशी विवाहानंतर शुभ कार्य ही चालू होत असतात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे की आषाढी एकादशीच्या निमित्तानं तुम्हाला अशी काही झाडं आहेत की ज्यांना फक्त स्पर्श करायचा आहे आणि या झाडांच्या स्पर्शाने श्रीहरी विष्णूंची कृपा तुमच्या कुटुंबावरती होणार आहे आणि तुमच्या कुटुंबावरचं जे दारिद्र्य आहे किंवा तुमच्यावरती जे आर्थिक संकट आहे हे दूर होताना तुम्ही स्वतः पाहणार आहात. खूप चमत्कारी असा म्हणजे हा उपाय आहे किंवा हा स्वतः मी केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की या दिवशी फक्त या झाडांना स्पर्श करा, या झाडांची पूजा करा, नक्कीच तुम्हाला त्यातून खूप चांगलं फळ मिळेल. कारण ही जी झाडं तुम्हाला मी जे सांगणार आहेत त्या सगळ्या झाडांखाली भगवान विष्णूंचा वास असतो आणि ज्या झाडांवरती किंवा झाडांखाली भगवान विष्णूंचा वास असतो, साक्षात लक्ष्मी माता तिथे विराजमान असतात. त्यामुळे त्या त्या झाडांची आपण एकादशीच्या दिवशी स्पर्श केला, त्या झाडांना, त्या झाडांची पूजा केली तर आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. तर मंडळी, चला पाहून घेऊयात की कोणते आहेत ती झाडे आणि कोणत्या कोणत्या झाडांना आपल्याला या दिवशी स्पर्श करून त्यांची पूजा करायची आहे. सर्वप्रथम एक मोलाची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे की आपण आषाढी एकादशी दिवशी अशी काही झाडं सुद्धा आहेत की ज्यांची लागवड किंवा ज्यांचे आगमन आपल्या घरामध्ये व्हायला पाहिजे. तर त्यातीलच महत्त्वाचं झाड म्हणजे तुळशीचं झाड. परंतु तुळशीच्या झाडाचं एक महत्त्व सांगायचं झालं तर तुळशीचे झाड म्हणजे साक्षात लक्ष्मी माता असते आणि एकादशीच्या दिवशी लक्ष्मी मातेचा सुद्धा अगदी निर्जली उपवास असतो. त्यामुळे एकादशीच्या दिवशी जर तुम्ही तुळशीचं झाड लावणार असाल तर शक्यतो एकादशीच्या आदल्या दिवशी लावा किंवा त्या दिवशी जर तुम्ही लावणार असाल तर अलगद आणून वरती तुळशीच्या पानांना देखील आपल्याला स्पर्श करायचा नाहीये. अलगद आणून आपल्याला अजिबात तुळशी मातेला त्रास न होता ते झाड लावायचं आहे आणि त्याला पाणी सुद्धा घालायचं नाही, कारण ते ऑलरेडी थोडंसं ओलं असतं.
तर त्या दिवशी आपल्याला त्या झाडाला पाणी घालायचं नाहीये, त्याची फक्त हळदी कुंकू वाहून पूजा करायची आणि त्यामध्ये आपल्याला तुपाच्या, शुद्ध तुपाच्या म्हणजे दिवा लावायचा आहे, तेलाचा न लावता शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि लक्ष्मी मातेची अगरबत्ती लावून हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. परंतु आपल्याला चुकूनही तुळशी मातेच्या रोपाला एकादशीच्या दिवशी पाणी घालायचं नाही किंवा तुळशी मातेच्या पानाला सुद्धा आपल्याला स्पर्श करायचा नाहीये. आता ही चूक आपण बरेचदा करतो आणि त्यामुळे आपल्याला कुठलंही फळ आपल्या या व्रताचं मिळत नाही. तर ही पहिली आणि महत्त्वपूर्ण गोष्ट मी तुम्हाला सांगितली. त्यानंतर दुसरं असं कोणतं झाड आहे की ज्या झाडाची आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे किंवा आपल्याला या झाड या दिवशी स्पर्श करायचा आहे, तर मंडळी ते दुसरं झाड आहे केळीचं झाड. केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू हे वास्तव्यास असतात किंवा केळीचं झाड हे भगवान विष्णूंचंच प्रतीक आहे. त्यामुळे अर्थातच आपण म्हणतो ना की जेव्हा भगवान विष्णू तिथे असतील तर तिथे लक्ष्मी माता देखील असते. त्यामुळे आवर्जून एकादशीच्या दिवशी आपल्याला केळीच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. केळीच्या झाडाला स्पर्श केल्यानंतर आपल्याला तिथे दिवा अगरबत्ती लावून हळदी कुंकू वाहून आपल्याला केळीच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. याने आपल्या कुटुंबावरती लक्ष्मी मातेचा वरद हस्त, विष्णूंचा आशीर्वाद हा नेहमी राहत असतो आणि त्यामुळे आपली आर्थिक प्रगती होत असते, आपलं दारिद्र्य कायमचं नष्ट होत असतं. आणि फक्त एकादशीच्याच दिवशी श्रीहरी विष्णूंची सेवा करावी असं काही नाही. संपूर्ण जो आषाढ महिना आहे, संपूर्ण चातुर्मास नाही म्हणत मी, संपूर्ण जो आषाढ महिना आहे त्यामध्ये आपण अगदी दररोज तुम्ही केली तरी काहीच हरकत नाही, परंतु आषाढ महिना हा श्रीहरी विष्णूंना समर्पित केलेला आहे. त्यामुळे हा महिनाभर जरी तुम्ही श्रीहरी विष्णूंची पूजा अर्चना केली तरी सुद्धा तुमच्या घरावरती कुठलंही संकट येणार नाही आणि तुमचं दारिद्र्य हे कायमचं संपून जाईल. तर मंडळी त्यानंतरचं पुढचं झाड आहे पिंपळाचं झाड. तर पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा श्रीहरी विष्णू असतात, लक्ष्मी माता साक्षात पिंपळाच्या झाडावरती विराजमान असते, वास्तव्यास असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे, पिंपळाच्या झाडाला देखील स्पर्श करायचा आहे आणि दिवा अगरबत्ती लावून पूजा करायची आहे आणि प्रदक्षिणा देखील घालायची आहे. श्रीहरी विष्णूंचा कुठलाही मंत्र म्हणजे अगदीच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला या झाडांना स्पर्श करताना किमान 11 वेळा म्हणायचा आहे आणि आपल्या संपन्न आयुष्याची प्रार्थना आपल्याला श्रीहरी विष्णूंना करायची आहे. तर एकादशीच्या दिवशी आवर्जून ही कामे नक्की करा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये यश स्वतः चालून येईल, तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमच्या घरावरती जे काही संकट आलेलं असेल, काही दारिद्र्य असेल, आर्थिक समस्या असतील तर त्यासुद्धा त्यामुळे नष्ट होण्यास मदत होईल. तर म्हणजे हे छोटासा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आपला हा आजचा व्हिडिओ शेअर करा. तर चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.